shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी कोमल, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. सह्याद्री मल्टीसिटी निधी लिमिटेड या संस्थेच्या फसवणूक प्रकरणी भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात दाखल असलेल्या गुन्ह्याचा तपास येथील आर्थिक गुन्हे शाखेकडून सुरू असून त्यांनी संस्थेचा चेअरमन संदीप सुधाकर थोरात आणि दरेवाडी शाखेचा मॅनेजर दिलीप तात्याभाऊ कोरडे यांना अटक केली आहे. दरम्यान त्यांना गुरुवारी न्यायालयासमोर हजर करण्यात आलं असता न्यायालयानं दोघांना पाच दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. सह्याद्री मल्टीसिटी निधी लिमिटेड या संस्थेच्या चेअरमन सोबत तेरा व्यक्तींनी मिळून अठरा जणांची सुमारे सहासष्ट लाख रुपयांची फसवणूक केल्याचा आरोप करत प्रमोद राजेंद्र साठे यांनी नऊ जून रोजी दिलेल्या फिर्यादीवरून भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. भिंगार उपनगरातील सेलफोन गाईज मोबाईल शॉपी पाथर्डी रस्ता इथं बुधवारी दुपारी एका अल्पवयीन मुलावर लोखंडी कोयत्यानं हल्ला करून मारहाण केल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी सावतानगर भिंगार येथील दोघांविरुद्ध भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. महेशनगर येथील अल्पवयीन मुलानं फिर्याद दिली आहे. फिर्यादी हा बुधवारी दुपारी साडेतीनच्या सुमारास सेलफोन गाईज मोबाईल शॉपी पाथर्डी रस्ता इथं असताना संशयित दोघा आरोपींनी त्याला दुकानाबाहेर बोलावलं. त्यावेळी फिर्यादी संशयित आरोपींना मोबाईलवर लाईव्ह शिवीगाळ केली नसल्याचं समजावत असतानाच संशयित आरोपीपैकी एकानं त्याच्याजवळ असलेल्या लोखंडी कोयता काढून फिर्यादीच्या हातावर वार केला. त्यामुळे फिर्यादी जखमी झाला. अहिल्यानगर येथील एका महिला शिक्षिकेच्या कोटक महिंद्रा बँक खात्यातून सहासष्ट हजार रुपये अज्ञात व्यक्तीनं ऑनलाईन ट्रान्सफर करून फसवणूक केल्याची घटना समोर आली आहे. या प्रकरणात सावेडी उपनगरातील संचारनगर पाईपलाईन रस्ता येथील महिलेनं तोफखाना पोलीस ठाण्यात बुधवारी दिलेल्या फिर्यादीवरून अज्ञात बँक खातेदारावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादी homeopathic medical college Hundekari lawn समोर शिक्षिका म्हणून कार्यरत आहेत. त्या गेल्या सात वर्षापासून कोटक महिंद्रा बँक पाईपलाईन रस्ता अहिल्यानगर येथील बचत खात्याचा वापर करतायत. नगर सावेडी उपनगरातील चेन स्नॅचिंग करणाऱ्या सराईत गुन्हेगाराला तोफखाना पोलीस ठाण्याच्या गुन्हे शोध पथकानं पकडलं असून त्याच्याकडून एक लाख पंचवीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केलाय. किरण दशरथ पालवे असं या आरोपीचं नाव आहे. याबाबतची माहिती अशी की सहा ऑगस्ट रोजी पहाटे साडेपाच वाजण्याच्या सुमारास सीताबाई दिनेश कुमार मंडल या नवलेनगर येथील मारुती मंदिरातून दर्शन घेऊन घरी जात होत्या. त्यावेळी एका इसमानं त्यांच्या पाठीमागून येत गळ्यातील दोन तोळे वजनाचं सोन्याचं मंगळसूत्र बळजबरीनं हिसकावून घेतलं आणि दुचाकीवरून पसार झाला.
दिल्ली इथं नुकत्याच झालेल्या All India Independence Cup Karate Championship दोन हजार पंचवीस मध्ये एस जी स्पोर्ट्स अकॅडमी अहिल्यानगरच्या खेळाडूंनी यश मिळवलंय. आठ ते दहा ऑगस्टला पडलेल्या चॅम्पियनशिपमध्ये आंध्र प्रदेश, अरुणाचल प्रदेश, आसाम, बिहार, छत्तीसगड, गोवा, गुजरात, उत्तराखंड, पश्चिम बंगाल आणि इतर राज्यांचा सहभाग होता. यात एस जी स्पोर्ट्स अकॅडमीच्या आदित्य बोरुडे, तेजस कातोरे, वैष्णवी चव्हाण, संस्कृती सिनारे, वरद कोकरे, श्रेयस साठे या खेळाडूंनी सहभाग घेतला होता. या बातमीसोबत शहराची खबरबातमध्ये इथेच थांबूयात. मात्र तुम्ही पाहत राहा News twenty four Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.